काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीत बंडखोरी करून सांगली लोकसभेसाठी अपक्ष अर्ज दाखल केलाय. निवडणुकीसाठी त्यांना लिफाफा हे चिन्ह मिळाले. त्यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवल्यानंतर सोशल मीडियावर विशाल पाटलांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात ते सांगलीला बंडाची परंपरा असल्याचं सांगून गड राखण्यासाठी मेहनत घेण्यास पाटलांनी कार्यकर्त्यांना सांगितले. त्यांच्या विधानानं त्यांनी सांगलीतून महाविकास आघाडी आणि भाजपसमोर स्वबळावर आव्हान निर्माण करण्याचा चंग बांधल्याचं दिसून येत आहे. परिणामी येथील लढत तिरंगी होणार असल्याचं आता स्पष्ट झाले. पण उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी अचानक जाहीर केल्यानं विशाल पाटील यांना काँग्रेसचं तिकीट मिळवण्यासाठी खूपच प्रयत्न करावे लागले. अखेर तिकीट न मिळाल्यानं त्यांनी अपक्ष अर्ज भरलेला आहे. त्यांनी आज औदमपूर येथे प्रचाराचा नारळ फोडला. पण विशाल पाटील यांची मतदारसंघातील ताकद किती आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. खरं तर सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये सांगली, मिरज, तासगाव कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, खानापूर आटपाडी आणि जत विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी जत आणि पलूस कडेगाव या विधानसभा मतदारसंघातून अनुक्रमे विक्रम सावंत आणि विश्वजित कदम हे काँग्रेसचे आमदार आहेत. या दोघांनी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून जोरदार प्रयत्न केले. सांगलीत तसं पाहिलं तर शिवसेनेची कसलीच संघटनात्मक ताकद नाही. त्यामुळंच फक्त आघाडी धर्म म्हणून चंद्रहार पाटील यांना मदत करणं हे विश्वजित कदम यांना मान्य नसावं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी त्यांना तीन लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. जत आणि पलूस कडेगाव प्रमाणेच तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील या आमदार असल्या तरी तेथे त्यांचा मुलगा रोहित पाटील यांनी मतदारसंघात चांगला जम बसवला. खरं सांगायचं झाल्यास आर आर आबा पाटील यांना नेहमीच वसंतदादा पाटील गटानं मदत केली. त्यामुळं आता रोहित पवार आणि सुमनताई पाटील हे विशाल पाटील यांना मदत करणारच असं विशाल पाटील म्हणतात. पलूस कडेगाव, जत आणि तासगाव इथून विशाल पाटील यांना मताधिक्य मिळेल. आता खानापूर आटपाडी मतदारसंघाचे शिंदे शिवसेनेचे आमदार असलेले अनिल बाबर यांचं नुकतंच निधन झाले. ते मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते आणि नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळं खानापूर आटपाडीतील काही अनिल बाबर यांच्या कार्यकर्त्यांचा गट काँग्रेसला पाठिंबा देईल, तर काही जण संजय काका यांना समर्थन करणारे आहेत. विटा येथील वैभवदादा पाटील यांनी अजित पवार यांच्या गटात प्रवेश केल्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात संजय काका पाटील यांची ताकद वाढली. आता राहिले मिरज आणि सांगली मतदारसंघ, तर इथून सुरेश खाडे आणि सुधीर गाडगीळ हे दोघेही भाजपचे आमदार आहेत, त्यामुळं ते संजय काका पाटील यांना रसद पुरवठा करतील. खाडे यांची ही खासदारकीची तिसरी टर्म आहे, तर सुधीर गाडगीळ यांची दुसरी टर्म आहे. त्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत इथं दोन्हीपैकी एका जागी बदली उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. पण जर संजय काका पाटील यांना निवडून येण्यास यांनी चांगली ताकद पुरवली, रसद पुरवली तर पक्षश्रेष्ठी विचार करू शकतात. दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीनं गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली होती. याचा फटका विशाल पाटील यांना बसला होता. त्यावेळी धनगर, मुस्लिम व इतर मतं विभागली गेली होती. पण आता विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा जाहीर केलाय, त्यामुळं आता या सर्व मतांचा फायदा विशाल पाटील यांना होऊ शकतो. शिवाय विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू असल्यानं मतदारांशी त्यांचं भावनिक नातं आहे. तसंच काँग्रेसनं तिकीट न देऊन त्यांच्यावर अन्याय केला असल्याची भावना मतदारांमध्ये तीव्र आहे. त्यामुळं वसंतदादांचे नातू असलेल्या विशाल पाटील यांना एक वेळ संधी देऊन पक्ष न पाहता भरभरून मतदान विशाल पाटील यांच्या ओटीत पडू शकतं आणि विशाल पाटील यांना जिंकूनही आणू शकतं. वसंतदादा यांची जनमानसात असलेली आज ही ताजी प्रतिमा, दादांचा वारसा आणि विशाल पाटील यांचा असलेला प्रचंड जनसंपर्क यामुळं विशाल पाटील ही निवडणूक जिंकू शकतील. संजय काका पाटील यांना विशाल पाटील चांगली फाईट देतील अशा चर्चा सांगलीत सध्या सुरू आहे. आता संजय काका पाटील यांचं पारडं जड दिसत असलं तरी दोन पाटलांच्या भांडणात नेमका लाभ कोणाला होणार हे चार जूनला समजेलच. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.